पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
परमेश्वर मला माझे दोष दाखवतो तेव्हा मी त्याचे आभार मानते. कधी कधी माझ्या इच्छेपेक्षाही अधिक आभार मानते. खरं तर गेल्या आठवड्यात दिवसभर मी त्याचे आभारच मानत होते. ते असं होतं की धन्यवाद देवा मला ते दाखवल्याबद्दल, धन्यवाद देवा, कारण तुला माहिती आभारी आहे परमेश्वरा ते मला दाखवण्यासाठी. झोपायच्या आधी मला वाटलं तू आणखी काही दाखवलंस तर ठीक आहे, नाहीतर मला अतिशय समाधानी वाटतंय. विश्वासाद्वारे कृपेने तुमचं तारण झालंय. हे परमेश्वराचं वरदान आहे, कर्म नव्हे की कोणी मनुष्याने त्याची बढाई मारावी. विश्वासाद्वारे कृपेने आपण जे काही देवाकडून ग्रहण करतो ते याच प्रकारे येत असतं, विश्वासाद्वारे, विश्वासाद्वारे आणि कृपेने. परमेश्वरावरचा आपला विश्वास, त्याच्या वचनांवरच्या विश्वासाने आपल्याला त्याचा आशीर्वाद प्राप्त होत नाही, तर आपले हात ते स्वीकारतात. परमेश्वराची कृपा आणि केवळ त्याच्या कृपेनेच आपल्या जीवनात चांगलं ते लाभतं. परमेश्वर आपल्यासाठी जे करतो त्यासाठी आपण खरं तर पात्र नसतो, पण त्यामुळे आपल्याला स्वतःबद्दल वाईट वाटण्याची गरज नाही. उलट देवाच्या चांगुलपणाचं आपल्याला नवल वाटायला हवं. म्हणूनच विश्वासाद्वारे कृपेने. तुम्ही म्हणाल मी जरा विश्वास ठेवला असता तर, पण सत्य हेच आहे, प्रत्येक माणसाला त्याच्या मापाचा विश्वास दिला गेला आहे. रोमकरांस अध्याय 12. प्रत्येक पुरुषाला, प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक मुलाला, प्रत्येक मुलीला विश्वास देण्यात आलाय. तुमच्यात विश्वास आहे, तुमच्यात विश्वास आहे ते करण्यासाठी जे तुम्ही तुमच्या जीवनाच्या योग्य त्या टप्प्यात करायला हवं. मनात पण माझ्यात विश्वास आहे. समजा तुमचा विश्वास तुम्हाला दुर्बल वाटतोय कारण त्याचा जास्त वापर तुम्ही केलेला नाही किंवा काही बाबतीत तुम्ही विश्वासाचा वापर करतच नसाल दीर्घकाळासाठी. मी देवावरच्या माझ्या विश्वासाचा उपयोग केवळ माझ्या पापक्षमेसाठीच करत होते आणि एके दिवशी स्वर्गात जाईन ही आशा करत होते. जीवनाच्या इतर क्षेत्रातही मी विश्वासाचा वापर करू शकते हे मला माहीत नव्हतं. तुमच्याकडे नाही कारण तुम्ही मागत नाही. विश्वासाने विचारलं तर तुम्हाला मिळेल. आणि तुम्हाला एक सांगू का की तुम्ही देवाला काहीही आणि सगळंच मागू शकता, पण तुम्ही देवाला अति मागू नका. तुम्ही म्हणाल पण मी चुकीची गोष्ट मागितली तर ती तुम्हाला मिळणार नाही.
तर मग तुम्ही काळजी करायची गरजच नाहीये. पण जर मी पण मी देवाला विचारता कामा नये ना? पण तो तुम्हाला देणारच नाहीये तसे. तुम्हाला माहितीये का, अशा काही गोष्टी ज्या बायबलमध्ये म्हटल्या आपण मागू शकतो, पण जीवनाचे अनेक पैलू आहेत जे केवळ आपल्याच जीवनासाठी विलक्षण आणि ठराविक असतात. कोणाशी लग्न करावं हे बायबल सांगत नाही, नवीन गाडी कधी घ्यावी हे सांगत नाही, पण आपल्याला सदसद विवेकबुद्धी देतं. म्हणून जर आपण पवित्र आत्म्याला अनुसरलं, जर आपण विवेकात चाललो, नेहमी देवावर अवलंबून राहून त्याच्याकडे मदत मागितली, तर आपलं जीवन अतिशय अद्भुत असेल. मला नव्हतं माहीत माझ्या विश्वासाचा वापर भूतकाळ विसरण्यासाठी होऊ शकतो. मला वाटतं मी त्यात अडकले, माझं शोषण झालं होतं. पण मी कधीही स्वतःला पीडित असं म्हणत नाही, कधीच नाही. तुम्ही मला म्हणायला लावू शकत नाही की मी पीडित आहे, कारण मी आता पीडित नाही. मी विजयात वाटचाल करणारा ख्रिस्तातला एक नवीन जीव आहे. तुमच्या बाबतीत काहीही झालेलं असो, तुमच्यात असणाऱ्या पीडित मनस्थितीला काढून टाकण्यासाठी मी प्रोत्साहित करतेय. आपण पीडित असूनही ख्रिस्तातला नवा जीव बनू शकत नाही. म्हणूनच विश्वास ठेवा. या सेवा कार्यात केलेल्या सगळ्या गोष्टी विश्वासानेच केलेल्या आहेत. नैसर्गिकरित्या सगळं करण्यासाठी मी किती असमर्थ आहे याची तुम्हाला कल्पना नाहीये. खरंच हे खरोखरच विनोदी आहे आणि अगदी विचित्र आहे, मजेशीर आहे. म्हणूनच मला माहितीये, मला माहितीये, मला माहितीये, मला माहितीये की हे देवाकडून आहे. पहिले करिंथ अध्याय 1, परमेश्वर ज्ञान्यांस लाजवण्यासाठी जगातील जे मूर्खपणाचे आहे त्यांना निवडतो. त्याची इच्छा आहे की जगाने पाहून म्हणावे की शक्यच नाही, शक्यच नाही, ती हे करूच शकत नाही. आणि मग तो इच्छितो की तुमच्याद्वारे होताना ते जगाने पाहावं. आमेन. म्हणूनच केवळ देवालाच याचं श्रेय मिळतं. विचार करा, किती लोक तुमच्याकडे पाहून म्हणाले असतील की तुझ्यात परिवर्तन होणं शक्य नाही, तू बदलणं शक्यच नाहीये अजिबात. पण परमेश्वरावर विश्वास ठेवून तुम्ही ते करताय. आणि खरं तर विश्वासावर संदेश देण्याची माझी मुळीच योजना नव्हती. आणि हे मी काही आठवड्यांपूर्वी असंच खुर्चीत बसल्या बसल्या एकत्रित केलं आणि तेव्हा मी एक अध्याय वाचत वाचत होते, संपूर्ण फिलेमोनाला पत्र, आणि मी 22व्या वचनावर आले आणि जणू मला काहीतरी सुचलं. मला वाटलं की मी विश्वास कसा कार्यरत असतो त्यावर एक संदेश देते, कारण ज्याला आपण विश्वासाचे कायदे म्हणावे अशा काही गोष्टी आहेत. कारण कायदा हा नेहमीच एका पद्धतीचा असतो. उदाहरणार्थ गुरुत्वाकर्षणाचा कायदा. गुरुत्वाकर्षणाचा कायदा हा नेहमीच, कधीतरी नाही तर प्रत्येक वेळी मी काही वर टाकेन तर ते खालीच येणार आहे. त्याचप्रमाणे विश्वासाचेही काही कायदे आहेत. आता बघा मला काय म्हणायचंय, तर काही कायदे ज्यांचा उपयोग होत नाही आणि काही कायदे ज्यांचा उपयोग होतो. आणि बघा, तुमच्याकडे विश्वास असल्यामुळे मनात म्हणा, माझा विश्वास आहे. बघा, विश्वास न बाळगता तुम्हाला परमेश्वराकडून काहीही प्राप्त होत नाही. मला वाटतं की आजच्या दिवशी यावर थोडा वेळ घालवून पाहूया की आपण आपल्या विश्वासासोबत जे करायला हवं तेच करतोय का, आणि तो विश्वास योग्य पद्धतीने वापरतोय का, आणि तो फलद्रूप आणि कार्यशील होतोय का. तुम्हाला काय वाटतं, चालेल असं? ठीक. तर आपण फिलेमोनाचं पत्र पहिला अध्याय 22वं वचन बघूया. पौल फिलेमोनाला पत्र लिहित आहे एका अनेसिम नामक त्याच्या गुलामाबद्दल, आणि तो खरं तर फिलेमोनावरून पळून गेला होता आणि तो पौलाच्या हाती आला, त्याचा आध्यात्मिक पुत्र झाला आणि पौल त्याला पुन्हा फिलेमोनाला पाठवणार होता आणि त्याला खात्री करायची होती की फिलेमोन त्याचं दयेने स्वागत करील आणि दंड देणार नाही, कारण तो पळून गेला होता. बाकी सर्वसाधारणपणे हेच आहे. पण मग पौल म्हणतो, आणि ऐका, हे फारच महत्वाचं आहे, हे पत्र लिहित असताना पौल तुरुंगात होता आणि तिथे त्याला तो कधी बाहेर पडेल याची कल्पनाही नव्हती. पण तो फिलेमोनास लिहितो आणि 22व्या वचनात म्हणतो, त्यातल्या त्यात माझी राहण्याची व्यवस्था करून ठेव, कारण तुमच्या प्रार्थनांच्याद्वारे माझे तुमच्याकडे येणे होईल अशी मला आशा आहे, अशी मला आशा आहे. तर इथे आपण एक महत्वाची गोष्ट पाहतोय. सर्वप्रथम तो म्हणतोय, मला विश्वास आहे की माझ्यासाठी तू प्रार्थना केल्यास मी इकडनं बाहेर पडीन आणि तुला येऊन भेटू शकेन. म्हणजेच त्याचा प्रार्थनेच्या सामर्थ्यावर विश्वास होता. त्याचा विश्वास होता की त्याने प्रार्थना केल्यावर किंवा त्याच्यासाठी इतर कुणी प्रार्थना केल्यावर तुरुंगाचं ते दार त्याच्यासाठी उघडलं जाईल, उघडलं जाईल. विश्वासाशिवायची प्रार्थना उपयोगाची नाही. प्रार्थना करताना साधा आणि बालकासारखा विश्वास ठेवा. पहिलं की देव तुमचा ऐकतोच. नंबर 2 की तुम्ही मागितलेलं तो तुम्हाला देईल, किंवा चुकीचं मागत असाल तर तो तुम्हाला अधिक चांगलं काहीतरी नक्कीच देईल. आमेन. मग तो म्हणतो, माझ्या भेटीच्या अपेक्षेने माझं बिऱ्हाड तयार कर. आता मी तुमच्याशी अपेक्षेच्या सामर्थ्याविषयी बोलू इच्छिते, कारण विश्वासात एक सक्रिय आणि आक्रमक अपेक्षा असायला हवी. पौलाने म्हटले, माझ्यासाठी प्रार्थना कर, मला विश्वास आहे मी इथून बाहेर पडीन, मी तुला भेट देईन, म्हणून माझ्यासाठी माझं बिऱ्हाड तयार करायला घे. बघा, तुम्हाला हे कळतंय का? <laughs> त्यापेक्षा तू जाऊन माझ्यासाठी एक खोली तयार कर, कारण त्याला खात्री होती की तिथे त्याला येता येणार होतं. आपण गर्भवती महिलांना एक्सपेक्टंट मदर्स म्हणतो, कारण तुम्हाला माहीत असतं की तुम्ही गर्भवती आहात आणि गर्भवती असल्यानंतर तुमच्यात एक इच्छा असते, तुमच्या जीवनाचं एक ध्येय असतं. तुम्ही बंधनातून मुक्त होण्याचं स्वप्न पाहता किंवा गर्भवती असल्यावर तुम्ही देवासाठी काही मोठं करू पाहत असता किंवा काहीतरी करावंसं वाटतं, तुमच्या घराची स्वच्छता किंवा वैवाहिक जीवनात सुधार किंवा काहीही असो, असं पाहिजे की ज्याने तुम्ही परिपूर्ण व्हाल, पण तुम्ही अपेक्षा करत राहायला हवी. आमेन. अपेक्षा. बरेच लोक कशाचीच अपेक्षा करत नाहीत, म्हणून त्यांना काहीच मिळत नाही. बऱ्याच लोकांची प्रवृत्ती, चला आपण थोडी वाट पाहून बघूया अशी असते. मी कधीच अशी जगणार नाही, अशा प्रवृत्तीने कधीच जगू नका. खरं तर वाट पाहून काय होतं ते मी पाहते, परमेश्वर काय करेल ते तुम्हाला नाही ठाऊक. त्यामुळे अति अपेक्षा करू नका. यशया अध्याय 30 वचन 18, हे वचन मी अनेक वर्षांपूर्वी घट्ट कवटाळलं होतं. बायबल म्हणतं यशया अध्याय 30 वचन 18 मध्ये की परमेश्वर तुमच्यावर प्रसन्न होण्यास अपेक्षा करत आतुरतेने वाट पाहत आहे. म्हणजेच देव तुमच्यावर कृपा करण्याची वाट पाहत असतो. पाहिलत का? प्रभू आतुरतेने वाट पाहत असतो आणि वाट पाहणं म्हणजे अपेक्षा करणं किंवा लक्ष ठेवून पाहत राहणं तुमच्यावर प्रसन्न होण्यासाठी. आणि म्हणूनच तो स्वतःला उंचावतो की तो तुमच्यावर दया करेल, कारण प्रभू हा न्यायी परमेश्वर आहे. त्याची वाट पाहणारे ते धन्य, सुखी, भाग्यवान व हेवा वाटण्याजोगे जे त्याची अपेक्षा करत वाट पाहत असतात त्याच्या विजयाची, वगैरे वगैरे वगैरे. तुमच्या हे लक्षात येत नसेल तर सोप्या भाषेत सांगते मी. देव हा स्वर्गात त्याच्या सिंहासनावर विराजमान आहे. कुणावर तरी प्रसन्न होण्याची तो वाट पाहत आहे, तो वाट पाहतोय, तो अपेक्षा करतोय, पण तो त्यांच्यावरच प्रसन्न होऊ शकतो जे त्याची वाट पाहतायत, त्याच्या चांगुलपणाची अपेक्षा करतायत त्यांच्यावरच. आता तुम्हाला जर ही एक गोष्ट समजली तर तुमच्या जीवनात परिवर्तन आणण्यास ते पुरेसं आहे. कारण मी सांगू इच्छिते, तुम्ही काय अपेक्षा करताय? तुम्हाला भूतकाळापेक्षा अधिक हवंय? जास्त त्रास, जास्त निराशा, कामावरून काढण्याची अपेक्षा, कारण तुम्ही तसंच काहीतरी ऐकलं होतं म्हणून? मग काय झालं? तुम्हाला जरी काढलं ना तरी सुटलेल्या नोकरीपेक्षा चांगल्या नोकरीसाठी देवाकडनं अपेक्षा ठेवा. समस्येत अधिक अडकेपर्यंत वाट बघू नका, तर अपेक्षा करण्याची सुरुवात करा. त्याहून पुढे तुम्ही ही अपेक्षा बोलून दाखवायला हवी. तुम्ही जेव्हा अपेक्षेने परिपूर्ण असता, तुम्ही काय अपेक्षा करता हे बोलून दाखवा. तुमच्याकडे काय आहे ते बोलू नका. कुणीतरी आज हे समजून घेऊन ग्रहण करा.
स्तोत्रसंहिता अध्याय 27 वचन 14. स्तोत्रसंहिता अध्याय 27 वचन 14. परमेश्वराची प्रतीक्षा कर, खंबीर हो, हिम्मत बांध आणि तुमचे मन मजबूत आणि खंबीर करा. हो, परमेश्वराची अपेक्षा करत, आशा करत वाट पहा. सगळ्यांनी म्हणा, मी अपेक्षा करते. आता आपण यशया अध्याय 40 वचन 31 बद्दल बोलू आणि ते म्हटल्यानंतर तुम्ही सगळे ते ओळखालच. हे वचन वाचल्यानंतर लोक टाळ्याही वाजवतात. परमेश्वराची आशा धरून राहणारे नवीन शक्ती संपादन करतील. ते गरुडाप्रमाणे पंखांनी वर उडतील, ते धावतील तरी दमणार नाहीत, चालतील तरी थकणार नाहीत. आणि आपण असाच विचार करायला हवा मला वाटतं. <laughs> पण तुम्ही जर हे नीट वाचलं आणि प्रतीक्षा या मूळ शब्दाचा अभ्यास केला किंवा विस्तारित बायबलमध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्यात म्हटलेलं आहे की ते जे प्रतीक्षा करतात ते आतुरतेने वाट पाहतात आणि प्रभूची अपेक्षा करतात. म्हणून जेव्हा तुम्ही परमेश्वराची प्रतीक्षा करता, तुम्ही शारीरिक काहीही करत नसाल कदाचित, कारण तुम्ही आयुष्याच्या अशा परिस्थितीत असाल जिथे तुम्ही काहीच करू शकत नाही आहात. म्हणूनच आपण म्हणतो की तुम्ही केवळ देवाची वाट पाहायला हवी. पण ती प्रतीक्षा तुमची समस्या सोडवण्यासाठी जरी तुम्ही करण्यास सक्रिय नसाल, पण तुम्ही आध्यात्मिकरित्या सक्रिय असाल. आध्यात्मिकरित्या निष्क्रिय कधीच बनू नका. नेहमी आध्यात्मिकतेत अपेक्षा करत सक्रिय राहा. परमेश्वरा, मी नवीन काही घडून येण्याची अपेक्षा करत आहे. तुम्ही तुमची कल्पनाशक्तीही वापरू शकता. मी तुम्हाला असं काही करायला सांगत नाहीये किंवा काही विचित्र मनाच्या नियंत्रणाविषयी मी बोलत नाहीये, पण आपली कल्पनाशक्ती असते, त्याचा वापर करायला हवा. आपल्या जीवनातल्या सगळ्या वाईट आणि मूर्खपणाच्या गोष्टी आपण लक्षात ठेवाव्यात का सांगा? केवळ खुर्चीत बसून मी एका मिनिटासाठी डोळे बंद करून म्हणू का शकत नाही, देवा मी एका मिनिटासाठी मोठं स्वप्न पाहणार आहे आणि माझ्या जीवनात काही घडून येईपर्यंत मी माझ्या त्या जीवनाची कल्पना करीन, कारण ते येतच आहे. आमेन. तर विश्वास हा अपेक्षेने परिपूर्ण आहे. दुसरं असं की परमेश्वर प्रसन्न होतो तो केवळ विश्वासाद्वारेच. इब्री अध्याय 11 वचन 6. आणि विश्वासा वाचून त्याला संतोषविणे अशक्य आहे, कारण देवाजवळ जाणाऱ्यानेच असा विश्वास धरायला हवा की तो आहे. आणि मला याचा दुसरा भाग खरोखर आवडतो, आणि त्याच्याकडे धाव घेणाऱ्यालाच तो प्रतिफळ देणारा होतो, प्रतिफळ देणारा होतो. देवाची केवळ एवढीच इच्छा नाही की तो वास्तवात आहे एवढाच विश्वास तुम्ही ठेवावा, तर त्याची इच्छा आहे तुम्ही आक्रमक विश्वास ठेवावा. तुम्ही त्याच्या वचनाचा अभ्यास केलात, शोध घेतलात, प्रार्थना केली नियमितपणे, परमेश्वरात वास्तव्य केलं, प्रतिफळाची अपेक्षा केली. कारण तुम्ही जर परमेश्वराची सेवा केली, पगाराचा दिवस हा येणारच असतो. आमेन.
जसं तुम्ही शुक्रवारी पगाराची वाट पाहता किंवा आठवड्यात दोनदा, महिन्यातनं एकदा, महिन्यातनं एकदा, जेव्हा कधी तुमचा पगार होतो आपण त्या दिवसाची अपेक्षा करतो, तसंच आपण परमेश्वराकडून प्रतिफळाची अपेक्षाही करायलाच हवी. कारण प्रतिफळ या शब्दाचा अभ्यास केला तर परमेश्वराच्या वचनात वारंवार वारंवार असं म्हटलं गेलंय की योग्य गोष्टी केल्यास, योग्य ते निवडल्यास आपल्या जीवनात प्रतिफळ आपल्याला मिळणारच आहे. पटतंय का तुम्हाला? तुमच्यापैकी काही जण तुमच्या जीवनातल्या पेरणीच्या काळात असाल कदाचित, पण पेरणीचा काळ आणि नांगरण्याचा काळ फारसा उत्साही नसतो. पण शेतकरी कापणी मनात न ठेवता कधीच पेरणी करत नाही. तो पेरतो कारण त्याला कापणीची अपेक्षा असते म्हणूनच. तो शेतात जाऊन त्याची नांगरणी करून, खडक फोडून, बीज पेरून त्या शेतात पाणी घालत असा विचार करत नाही, मला माहीत नाही हे बीज उगवणार की नाही, कुणास ठाऊक उगवेल की नाही, उगवलं तर उगवलं. नाही, तो कापणीची अपेक्षा ठेवतो आणि आपणही अपेक्षेनेच पेरणी करायला हवी. आणि म्हणूनच आपण जरी देत नसलो केवळ काही मिळण्याकरता, आपण परमेश्वराच्या राज्यात केवळ आर्थिकरित्या देऊ नये. मला नाही वाटत या देण्याचा चांगला उद्देश असतो. मला वाटतं आपण द्यावं की कुणीतरी आशीर्वादित होईल आणि देवाच्या गौरवास्तव, पण आपण अपेक्षेनेच पेरणी करायला हवी, विश्वास मोकळा करत. कारण जे देवाने सांगितलं की मी त्याचं पालन करते, म्हणूनच मी त्याच्यावर विश्वास ठेवू शकते की तो आपल्या संपत्तीनुरूप माझी सर्व गरज ख्रिस्त येशूमध्ये गौरवाने पुरवेल. देण्यातच साधी सरळ हुशारी आहे, कारण तुम्ही भविष्यासाठी पेरणी करत असता. विश्वासाशिवाय परमेश्वराला प्रसन्न करणं हे अशक्य आहे. विश्वासाशिवाय केलेल्या कृत्यांनी परमेश्वर प्रसन्न होत नाही. आपण जे केवळ विश्वासाने करतो, याचा अर्थ असा, कारण आपण संपूर्ण मनाने विश्वास ठेवतो की ते देवाने करायला सांगितलंय. हे तेच आहे जे आपण विश्वासाने करतो त्याच्या गौरवास्तव, ज्याने तो प्रसन्न होतो. रोमकरांस अध्याय 14 वचन 23 म्हणतात, जे काही विश्वासाने नाही ते पाप आहे. आता बघा, यावर बसून जर विचार केला तर हो, ते तुमच्यावर भारी पडू शकतं. काहीही जे मी विश्वासाने करत नाही तर ते पाप आहे. चिंता हे पाप आहे, भय पाप आहे. किती जण विश्वासाने तक्रार करतात? म्हणजे तक्रार करणं हे असं असतं की म्हणजे ते पाप आहे. आणि म्हणूनच आपण नियमितपणे म्हणायला हवं की धन्यवाद येशू की तू माझ्या सगळ्या पापांची क्षमा केलीस, की येशू ख्रिस्ताच्या रक्तात मी सतत स्वच्छ होतीये. आमेन, हालेलुया.
विश्वास नसेल तर असंच कुणाशी लग्न नका करू. एक सांगू, पहिल्यांदा माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा मी 18 वर्षांची होते. कारण मला मनात हे ठामपणे माहीत होतं की ही चूक आहे. पण माझ्या वडिलांनी माझा लैंगिक छळ केला होता. मला वाटलं मी कुणालाच नको असेन आणि म्हणूनच जी पहिली संधी आली ती मी बळकावली. आणि मला वाटतं की बरेच लोक हे असं करत असतातच. ते इतके अविचारी आणि घाबरलेले असतात की त्यांना कोणीच मिळणार नाही किंवा ते त्या एकाकी भावनेला घालवण्यासाठी शांती नसलेलं असं काही करू पाहतात आणि मग त्यांना अनेक वर्ष त्याचा त्रास होतो. एखाद्या गोष्टीबाबत शांती नसेल तर नका करू ती. तुम्ही जे करत असाल त्यात विश्वास नसेल तर नका करू ते. करायला नको अशा गोष्टी केवळ मैत्रीमुळे करत असाल तर त्या तुम्ही करू नका. एखादा चित्रपट आपण बघावा असं वाटत नसेल ना, तर सगळे जात असले तरी परवा नाही, तुम्ही जाऊ नका तिथे, कारण तुम्ही विश्वासाने जाऊ शकत नाही. ऐकलत का? हो, पण तुम्ही थोडे शांत शांत दिसता यावर. मला तुमचं माहीत नाही, पण मला हे असं आवडतं. मला वचनाने आव्हान दिलेलं आवडतं. मला खरोखर आवडतं जेव्हा देव माझी चूक सुधारतो किंवा माझी खरडपट्टी काढतो. मी काही चूक केलेली मला आवडत नाही, पण मला आनंद वाटतो की परमेश्वराची शिक्षा मला स्वीकारता येते. त्याने मी कधीच दोषी ठरत नाही. मी खुश होते. म्हणजे दरवेळी माझी चूक दाखवली की मी देवाचे आभारच मानते. कधी कधी इच्छेपेक्षा अधिक आभार मानते खरं तर. गेल्या आठवड्यात मी दिवसभर त्याचे आभार मानत होते. ते असं होतं की धन्यवाद देवा, मला ते दाखवल्याबद्दल धन्यवाद देवा, धन्यवाद, कारण तुला माहिती आहे आभारी आहे मी देवा ते मला दाखवण्यासाठी. दिवस संपल्यावर असं वाटलं तू आणखी काही दाखवलं असतं ठीक, नाही तर मी समाधानी आहेच. दररोज असं होत नाही, त्याबद्दल देवाचे आभार. पण राज्यांच्या राज्यासोबत आणि प्रभूच्या प्रभूसोबत तुमचं असं नातं आहे याबद्दल हर्ष मानायला शिका की तो तुमच्यावर इतकं प्रेम करतो की तुमच्या गोंधळात तो तुम्हाला एकटा सोडून जात नाही. मला हे आवडतं, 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 आवडतं. म्हणूनच मी तुमच्या कामाबद्दल बोलते आहे की तुम्ही जे करता ते विश्वासाने नसेल तर ते पाप आहे, त्यासाठी आनंदी व्हा. मग एखादी गोष्ट तुम्हाला सतत अस्वस्थ करते म्हणजे तुम्हाला त्याची गरजही असेल. तिसरा मुद्दा, विश्वास हा परमेश्वराच्या वचनावर आधारित असावा. कशाही पेक्षा अधिक सर्वप्रथम आपला देवावर विश्वास आहे. बायबल म्हणतं परमेश्वरावर विश्वास ठेव. मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की आपल्या सगळ्यांमध्ये विश्वास आहे. प्रत्येक मनुष्याला त्याच्या वाटेचा विश्वास दिलाय. मला हे म्हणू द्या की तुम्ही या पूर्ण विश्वासाचं काय करता हे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही तुमचा विश्वास स्वतःवर ठेवू शकता, त्याचा उपयोग नाही, पण तरीही काही वर्ष तुम्हाला प्रयत्न करायचा असेल करा, दयनीय बनायचं असेल अवश्य बना. <laughs> तुम्ही तुमचा संपूर्ण विश्वास लोकांवर ठेवा.
असं नाही की लोकांवर विश्वास ठेवूच नये, पण लोक तुमचा आशाभंग करतील, तुम्हाला निराशही करतील. एकमेकांना निराश न करण्याची क्षमता आपल्यात नाही, कारण आपण परिपूर्ण नाही. म्हणूनच लोकांना तो विश्वास देऊ नका जो केवळ परमेश्वराचाच आहे. तुम्ही लोकांवर विश्वास ठेवू शकता, पण अति करू नका, कारण ज्या क्षणी तुम्ही कुणाकडे पाहून असा विचार करू लागता, तो मला कधीच दुखावणार नाही. <laughs> आता मात्र तुम्ही अडचणीत आहात. या जगिक पद्धतींवर विश्वास ठेवू नका. केवळ देवावर विश्वास ठेवाल याची खात्री करा. देवावर अवलंबून राहा. आपलं राष्ट्र महान झालं कारण इकडे आलेले स्त्री आणि पुरुष देवावर अवलंबून राहिले. आपल्या राष्ट्रात आपण पुन्हा देवावर अवलंबून राहायला हवं. देवाशिवायचं राजकारण ही एक धोकादायक बाब आहे. विश्वासाला आधार हवा. सर्वप्रथम तुमचा विश्वास देवावर ठेवा. तुमची एक खूप मोठी नोकरी असेल, ते तुम्हाला पगारही देत असतील, पण जर मी तुमच्या जागी असते, केवळ त्या नोकरीवर निर्भर राहिले नसते आयुष्यभर माझी काळजी घेण्यासाठी. देवावर निर्भर राहा. आणि बहुधा तुम्हाला जास्त पैसे लागत असतील, तुम्हाला पगारवाढ हवी असेल, पण ते देत नसतील, त्यांच्यावर चिडू नका, देवावर विश्वास ठेवा. पुष्कळदा आपण आपल्या काळजीसाठी चुकीच्या जागी पाहतो. आपण नेहमीच देवाकडे नजर ठेवायला हवी. जर तुम्ही देवाकडे धाव घेतलीत गरजांसाठी, कंपनी जर तुमचा पगार वाढवणार असेल तर ती तसं करेल, पण तो जर दुसरं काही पुरवू इच्छितो कारण तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवलाय, तर तो तुमच्यासाठी अनेक संधी उपलब्ध करून देईल ज्याद्वारे तुम्ही आशीर्वादित होऊ शकाल. ऐकलत का माझं? अनेक जण एकाच ठिकाणी लक्ष केंद्रित करता, नोकरीकडे बघता. तुम्ही तुमच्या नोकरीकडे बघू नका, तुम्ही परमेश्वराकडे पहा. देवा, मला कोण काय दिले याची पर्वा नाही, तू जर मला काही द्यायचं ठरवलंस तर ते तसंही मला मिळणारच आहे. ऐकलत ना तुम्ही? मी पुन्हा एकदा सांगते, तुम्ही देवाला म्हणावं की कोण काय देईल याची मला पर्वा नाही, तू जर मला काही द्यायचं ठरवलंयस तर नरकातला कुठलाही सैतान, पृथ्वीवरची कुठलीही व्यक्ती ते रोखू शकत नाही. आमेन. म्हणूनच विश्वास अवलंबून हवा सर्वप्रथम देवावर, परमेश्वरावरचा विश्वास, परमेश्वरावर विश्वास ठेवा आणि समजून घ्या देवाचं वचन हे समजण्यासाठी पुरेसं आहे, जेणेकरून तुम्ही आपला विश्वास देववचनांवर ठेवू शकता. बघा, प्रार्थना करताना तुम्ही वचन न शोधता विनंतीची प्रार्थना करूच शकता, पण मला असं वाटतं की देवाच्या वचनाने भरलेली प्रार्थना करण्यात नेहमीच हुशारी असते. वचनांनी भरलेली वचनांचीच प्रार्थना करा. वचनांची प्रार्थना देवाला ऐकवा, देवाला आठवण करून द्या. इतर संदेष्टांनी तेच केलं. देव काय म्हणाला याची आठवण ते त्याला करून देत असत. आणि तुम्हीही म्हणायला हवं की देवा, तू वचन दिलंस की तू माझ्या सगळ्या गरजा पुरवशील, मी तुझ्याकडून तीच अपेक्षा ठेवते, त्यासाठी धन्यवाद. तू वचन दिलंस देवा की मी मुलाला जर योग्य ते शिक्षण दिलं तर त्याच्या वृद्धपणी तो त्यापासून परावृत्त होणार नाही, म्हणूनच आता तो जिथे कुठे देवा माझा विश्वास आहे तो परतेल.
कुठेही जाऊ नका, कारण जॉयस शेवटचं बोलण्याकरता लवकरच येत आहे.
बघा, बायबल म्हणतं की देवाने आपल्या प्रत्येकाला आपल्या वाट्याचा विश्वास दिलेला आहे. एक सांगू, आपण त्याचा जितका वापर करू तितका तो वाढणार आहे आणि आपल्या मदतीसाठी त्याची कृपाही तो पुरवणार आहे. आणि आपण जेव्हा विश्वासाने पाऊल उचलतो, त्याची कृपा, त्याचं सामर्थ्य, त्याची क्षमता आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात आपण प्रभावी होण्यास मदत करायला येते. मला वाटतं कृपेबद्दल आपण जमेल तितकं अधिक शिकायला हवं, कारण कृपा ही अतिशय अद्भुत अशी आहे. कृपा म्हणजे परमेश्वराचं सामर्थ्य जे आपल्याला मोफत मिळतं, ज्याने आपण आपल्या आयुष्यात हवं ते करू शकतो, तेही कुठल्याही संघर्षाशिवाय, ताणाशिवाय, कष्टाशिवाय. आपलं तारण हे कृपेमुळेच होत असतं. कृपेमुळेच आपल्याला क्षमा प्राप्त होते, कृपेमुळे दया मिळते. कृपा ही अद्भुत अशी कृपा आहे. देवाची स्तुती असो.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.